बोक्या सातबंडे भाग एक. लेखक Dilip Prabhavalkar. बोक्या सातबंडे. बोक्या हे काही त्याचं खरं नाव नव्हे, लाडाचं नाव, टोपण नाव, पण तेच चिकटलं. त्याच्या खऱ्या नावाचं बारसं उशिराच झालं. त्याच्या आजीनं त्याचं नाव चिन्मयानंद ठेवलं. त्या नावानं सध्या मात्र त्याला फक्त आजीच हाक मारते. बारसं होईपर्यंत त्याला लाडानं काय काय म्हणत, कोणी पिट्टू, कोणी लालू, कोणी बाबुल्या, अशा तोंडाला येईल त्या नावानं त्याला हाक मारून खेळवीत. अतिशय खेळकर, अत्यंत हुशार आणि मोठा लब्बाड होता तो. पण तो रडताना मांजरासारखा आवाज काढतो असं त्याच्या चुलत बहिणीच्या लक्षात आलं. म्हणजे बाकीची मुलं ट्याहा ट्याहा रडतात, हा रडताना म्हणे म्याऊ म्याऊ असा आवाज यायचा. मुलगी असता तर मनीमाऊ म्हटलं असतं, मुलगा म्हणून त्या ताईनं त्याला बोक्या म्हटलं. तिनं म्हटलं आणि मग सगळेच म्हणायला लागले. आणि बरं का, सातबंडे हे नाव सुमारे दीडशे वर्षांपूर्वी पडलं. आधी वेगळंच आडनाव होतं. बोक्याचे त्यावेळचे पूर्वज अनंतराव मलकापूरला राहत होते. घर, शेती वगैरे छान होती. त्यांना सात मुलगे होते आणि सातही बंडखोर होते. इंग्रजांविरुद्ध त्या सात भावांनी सतत बंडखोरी केली तेव्हापासून सातबंडे नाव पडलं असावं. किंवा अनंतरावांना त्यावेळच्या इंग्रज धार्जिण्या संस्थानिकांनी तुरुंगात सात नंबरच्या खोलीत बंद करून ठेवलं होतं, त्यावरून सात बंदे आणि पुढे सात बंडे. किंवा अनंतराव मलकापूरला प्रथम आले तेव्हा त्यांच्याकडे साठ बंदे रुपये होते, म्हणून साठ बंदे आणि साठ बंदेचं पुढे सात बंडे झालं असावं. ते असो, पण त्यांचे ह्या पिढीतले वंशज म्हणजे हे बोक्या सातबंडे. वय नऊ, हो, <laughs> येत्या जूनमध्ये दहा होतील. त्याच्याच या कथा. प्रत्येक कथेतले बोक्याचे पराक्रम वाचून मुलामुलींची करमणूक तर होईलच, पण मोठ्यांचीही होईल. हो, पण नुसत्या गमती जमतीच्या पलीकडचंही या कथांमध्ये काहीतरी आहे. वाचणाऱ्याला थोडा विचार करायला लावणार आणि कदाचित अंतर्मुख करणार. बोक्या प्राणी पाळतो भाग पहिला. बोक्या चोरपावलांनी खोलीत शिरला तेव्हा बाबा पेपर चाळत बसले होते. तो चुपचाप शेजारी उभा राहिला. बाबांनी पाहिलं तर तो त्यांच्या खांद्यावरून डोकं घालून मथळे वाचत होता. बाबांनी रोखून पाहत त्याला विचारलंच, अरे मी वाचू का तू वाचतोयस? दोघांना एकदम जमेलसं वाटत नाही बोक्या. नाही नाही, तुम्ही वाचा बाबा, तुमचं वाचन होईपर्यंत मी थांबतो. थांबतोस? अरे तू असा थांबून राहिलास तर माझं वाचन कसं होईल शांतपणे? बाबांनी हसत पेपर बाजूला ठेवला. हं, बोला, काय चालले डोक्यात? तसं काही नाही विशेष. तरी पण तुम्हाला एक विचारायचं होतं. <laughs> ते मी ओळखलंच होतं. तुला विचारायचं किंवा सांगायचं असल्याशिवाय तू तुझे सगळे उद्योग सोडून असा शांत उभा राहणारच नाहीस. बोल, आता काय? मी प्राणी आणू? प्राणी? हो. आणू म्हणजे? म्हणजे पाळू का? बाबा आता सावरून बसले. कसला प्राणी? कसलाही, छोटा किंवा मोठा. अरे मोठा म्हणजे किती मोठा? आपल्या तीन खोल्या आहेत. शिवाय बाल्कनी, बाथरूम, संडास. हो हो, ते आहेच. तर यात तू घोडा पाळायचा म्हणत असशील? नाही हो बाबा, घोडा नाही काही. मग मोठा प्राणी म्हणजे काय? अहो मोठा म्हणजे कुत्रा, मांजर, माकड वगैरे. माकड? नाही, मी उदाहरण दिलं. आणि छोटे प्राणी म्हणजे काचेच्या पारदर्शक बरणीत छोटे मासे किंवा छोट्या पिंजऱ्यात लवबर्ड्स किंवा गाणारी मैना. बाबांनी बोक्याच्या हाताला धरून त्याला समोर उभं केलं. हे बघ बोक्या, प्राणी म्हणजे काही खेळणी नाहीत, त्यांची काळजी घ्यावी लागते. हो हो. त्यांना वेळच्या वेळी खाणं घालायचं, त्यांची स्वच्छता ठेवायची, त्यांना फिरायला न्यायचं. फिरायला? पाण्यातल्या माशांना कसं फिरायला नेणार? अरे मी कुत्र्यांबद्दल बोलतोय. त्यांना चांगल्या सवयी लावायला लागतात. मी लावीन की. बोक्या असं म्हणाल्यावर बाबा हसले. तू? आणि त्यांना चांगल्या सवयी लावणार? छान. बोक्या बाबांच्या आणखी जवळ.
Sample complete. Ready to continue?